सांग्या लय वांदा केला ना आपण येऊन प्लॅन मध्ये.
अंडरपॅन्ट वाली
मला वाटतं लय चुकी केली महाबळेश्वरला येऊन. बॅकर बॅकर
वाटत बाई का
बाया बोलतो वाटत काय सांगतोय काय घरांची बोलता मी अरे पावसान काय चालला तरी आम्ही निघलो.
म्हणून येत नव्हतो.
प्लॅन तर कॅन्सल नाही करायचा. किती का नाही पाणी असं जावातच म्हणजे जावातच कंपल्सरी. नमस्कार मित्रांनो, welcome to Dipesh Mundhekar vlogs. तर आपल्यासोबत आहेत आज नवीन मंडळी. तुम्ही दरवेळी व्लॉगमध्ये बघत असाल कोण ना कोण एकच असतात. आता आपल्यासोबत आहेत जय, प्रियेश. हाय तरी करा वाटा जरा हसा हाव म्हणून व्लॉगमध्ये.
त्याला मी कंटेन हात ना करा सांग कंटेन चॉकलेट घालूस
पियुष, संगम. संगम काय झालास? सकाळ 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 चॉकलेट खालीन. तर तर आजचा आमचा ट्रिप प्लॅन काय आहे, आम्ही जाणार आहोत महाबळेश्वरला. तर पहिला डेस्टिनेशन आहे मांडवदेवी ना.
मांडू दोनशे किलोमीटर.
किती किलोमीटर असेल तरी पण अंदाज? दोनशे किलोमीटर असेल. मग आपण जे काय मी तुम्हाला पुढे दाखवतो. तर आता आपण थांबलो आहोत सीएनजी पंपावर आहोत. बॅगेची ऍडजस्टमेंट चालू आहे थोडी.
गॉगल घालते, थांब थांब, गॉगल घालते एरिया
हा गॉगल घाल ना तू, अशा आईचा भारीच दिसतोस तू बाई,
स्वागत तो करो हमारा.
काही टेन्शन नाही, आता भारीच तू बाई.
नाही आता भारी वाटते ना. पॅन्ट बघ पोता. अरे माझी बसली असती, आणली असती तर त्या आईला चुकी केली मी नाही. आता झाला ना ओके. नाही
डबा नको बोलू, मी नाही बाई आपला जवाज इथं. सीएनजी टाकून झाली आमची आता.
Two hours later.
तर आता आम्ही थांबलो आहोत फूड मॉल इथं.
दुपाला ये
सर्वांना भूक लागलेली आहे बेकार, आणि पाणी पण बेकार पडतंय.
तो क्या नाचो मैं?
ढोकला आहे. काय खावाचा काय? हा बाया खावाचा काय
अगं हे काही पण गाव मॅगी
काहीतरी खाऊया तर बघूया. मी तर डोसाच बघतोय.
मिक्सरला भाजी करण्याची बघ.
मिसल नको डबल पोटाने यावं येईल.
कोणसा भाजी?
आया आलू का आलू का आवर काय
हा चौथा भाऊ
तू काशीला आता बाय धबा दोन नीट व नंतर निघला नाही पाहिजे.
चार काय
गाडी थांबणार नाही.
मस्तपैकी आमचा नाश्ता करून झालेला आहे. तर आता आम्ही थेट डायरेक्ट जाणार आहोत.
आता चाललो आम्ही महाबळेश्वर
आपण आता कुठे जाणार आहोत? नाही, आपण आता जाणार आहोत कुठल्या देवीच्या मंदिरात?
मांढर देवी, मांढर देवी.
मांढरा देवी. तर आपण भेटूया तिथं डायरेक्ट. तर चला, बाय बाय.
हो राम राम पाहुण्या, कसं काय कसं काय
तर मित्रांनो, आम्ही पोचलो आहोत आता मांढरदेवी मंदिराशी.
पिया पाणी भरतय
समोरच ही कमानी आहे इथे. तर आता आम्ही चाललो दर्शन करायला.
महाबळेश्वरला असं क्लायमेट पण कसला आहे.
आणि बेकार थंडी आहे इथं, बेकार, पूर्ण धुका आहे बघा.
छत्र्या छत्र्या आपल्या काय आणलेलं का उसाला आणले
पाणी नाही, बेकार पाणी आहे.
काय चिपका तिला मग छत्र्या.
थंडी बघ कशी वाजते, बेकार पाऊस पड. धावा चला धावा, करू नका पण धावशी पण. क्लायमेट भारी आहे इथला, एक नंबर आहे. हवा हवा जाम आहे. कसं वाटतंय? हा, सगळ्यांची पापापूप झाली.
धावत आलो ना फोन म्हणून.
हम्म लाईन लागली. काय झाला काय अरे, काय कुठं झाला इकडे? कापलीवाल्यांना हवा बघा ही. जाम जाम बेकार हवा आहे. कधी असं वाटतं रिटर्न जातो. विचार विचार कर, महाबळेश्वरला गेल्यावर तिथं किती हवा असेल. तिथं तर जाम बेकार हवा असेल. बघतो तिथं गेल्यावर दाखवतो तुम्हाला. पहिले आता दर्शन करतो. मस्तपैकी दर्शन झालं आमचा. नका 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 जोडी ना लवकर. तर दर्शन करून झालं आमचा मस्तपैकी. आणि आता आम्ही चाललो आहोत रिटर्न गाडीकडे. आणि आता थेट डायरेक्ट आम्ही महाबळेश्वरला भेटू तुम्हाला. तिथली पण हवा चेक करू. ही बघा, लई बेकार तुफान आहे आता. आपला प्लॅन भया, आपला प्लॅनची तारीख बरोबर आहे, पण जो क्लायमेट आहे ना तो बेकार आहे. डोल्याचा आला बघतो.
तर मित्रांनो, आम्ही फायनली पोहोचलो आहोत महाबळेश्वरला. तुम्ही बघू शकता. ऍक्च्युली काय आता दाखवायला नाही आहे. आता आम्ही पहिले रूम बुक करायला गेलो. आपली मंडळी गेलेत रूम बुक करायला. कशी रूम बघली का नाही?
बघ आता तुम्ही.
कारण
हाय माझी कोणाला पावडी गं.
तर मित्रांनो, आता आम्ही रूम बघतो. काही बघ,
आईशी उडी मारते.
मी रूम बघली नाही, तुझं कॅमेरा बघते. हा, ठीक आहे, ओके आहे. तर आता आम्ही वरती चाललो रूम बघायला. चल चल.
एकदा सिलेक्ट करायचे. वरती मस्त आहे उलट. पिशा वरती मस्त.
कुठली दाखवते रूम तो?
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
वाटतंय वाईफ ने काही थंडी नाही वाटत तवरी, थंडी नाही वाटत तवरी, थंडी तवरी.
वाटतंय वाईब वाटतंय. थंडी नाही तवरी, थंडी नाही तवरी. मस्त आहे रूम.
ही पिशा सगळ्या भारी आहे.
ठीक आहे.
वाटत बाई का
बाया बोलतो वाटत आहे का बाया? काय पाहिजे तुला वाटत मध्ये? आता ही रूम कॅन्सल केली, आता वेगळी बघायला चाललो. अया.
दलिंदर वाटतं करून
पंचा त्या मग नको, थांब बघू जे पहिले कैसा वाटतंय. जर चांगली वाटली तर घेऊ, आपल्याला काय बाई शंभर दोनशे रुपयाची गाडी सांगस का?
मी त्या बोललो सगळ्या कारखाना आले कार्य
आम- आमचे दोघांचे प्लॅन चालू आहे का याला कारू दे सामान, आम्ही बसतो. काय सांगूया, बरोबर ना? Okay sir. Finally room book करून झाले आमची.
Two hours later.
अरे बर पावसाला आम्हाला आणलाय बघा या की छत्रीन, काही समजत नाही, फोन पण भिजते आता. हे बघा आपलं प्लेअर चाललं. सांग्या लय वांदा केलं ना आपण येऊन प्लॅन मध्ये.
अंडरपॅड वाली
मला वाटतं लय चुकी केली महाबळेश्वरला येऊन. बॅकर बॅकर सांग्या, हे कंटेंट नाही कंटेंट मागान पडणार. ही जेली मला टाकून आता काय आणायला जेली काय माहिती नाही. आलं आलं रिटर्न आलं. काय भेटला का? भेटला काय आणायला गेलत? हा जा गाडी घेऊन येतो का? जा आता, मला खाली पकड उभा राहावं लागतंय.
तू थांबा मी आलो
आय एक जणच जाऊ ना, दोघं थांबा, एक जण थांबा या.
थांबा मी जाऊन टाकून जशी
अरे मी आहे ना.
मग काय आता गाडी येऊन जा सांगायचा.
गाडी नाही आहे तरी.
अरे गाडी ते खरं गाडी इकडे आपली. मग जा. अरे चालला की भिजत येऊ आम्ही.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम।
अरे आमच्या छत्री नाही तरी पण नाटक काय करते. अरे जा ना गप. हा सांग्या जा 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 जा. काय आफत आली आमच्या वाले, काय सांगू तुम्हाला. काय घ्यायचं होतं आपल्याला? पायनॅपल ना?
नेपल.
आता घ्यायचा पायनॅपल. आता पायनॅपल शोधतोच मार्केटमध्ये आणि
बापूचा ना बापूचा नाव होता बघ. बापूचा ना का तो
जाम बेकार दिसले रे.
लाई बेकार हालत.
Two hours later.
ते एका पायनॅपलने आवरी आमची वाट लावली ना, मस्ती नाही करत. लय शोधत शोधत पूर्ण मार्केट शोधला असेल, पूर्ण मार्केट शोधला असेल आम्ही. मग आणि एका छत्रीत तिघ जण आम्ही. काय बोलू सांगा आता.
आम्हाला कुठे माहित, आम्ही बाहेर आलो. काय
तर जर भेटलाय फायनली.
काम पैसे मारते काय सत चलू.
आता रूमवर जाऊन खाऊ. मस्त पार्सल घेतलाय आम्ही आता. आता जाऊन आम्ही रूमवर मस्तपैकी खाऊ. जरा खाशील का तू?
व्हेज ना, व्हेजच आहे मी.
व्हेजच ना तुम्ही घेतला मस्त नॉन व्हेज नर्माना व्हेज. काही नाही तरी हरकत नाही आपल्याला, खाऊ मस्त. चला तर रूमवर भेटू डायरेक्ट. महाबळेश्वरचा नाईटचा market
crazy काय
crazy crazy bro. नाईटला मस्त आहे बघा सर. हा इथं
पाऊस असला तर काय अशी
फक्त आमची पावसाने वाट लावली, दुसरा काही नाही.
हिंमत केली, हिंमत पावसाने अशी शिवा बिवा का म्हणलो ना तू,
सांगतोय काय घरांची बोलता अरे पावसान काय चालला तरी आम्ही निघलो.
म्हणून येत नव्हतो.
आमचा काय सीन झाला माहिती का? मेन म्हणजे आम्ही डेट केली ती फिक्स, आधीचा फिक्स केली ती, पण पाण्याचा काय आम्हाला अंदाज नव्हता की इतका पाणी येईल म्हणून. पण आता सर्वजण बोलतात की प्लॅन तर कॅन्सल नाही करायचा, किती का नाही पाणी असं जावातच म्हणजे जावातच कंपल्सरी.
अरे नाही
मग आता काय करणार, आलो आम्ही अरणे म्हणली.
अरे नाही.
मित्रांनो आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला इतकं काही बघायला नसेल म्हटलं, म्हणजे आम्ही काही जास्त बाहेर गेलो नाही फिरायला, कारण की खूप पाणी होता. तर आम्ही उद्या बघू, जर चान्स भेटला आम्हाला की बाहेर आम्ही फिरायला पॉईंट वगैरे कव्हर करण्यासाठी ट्राय करू. जे पण पॉईंट आम्हाला आज कव्हर करायचे होते ते आम्ही केले नाही, तर उद्या चान्स भेटला तर आम्ही नक्की करू. पाऊस असला तर वांदे होतील, तर बघू ट्राय करू. आणि आज डे वन इथपर्यंतच होता, तर आपण उद्या भेटूया direct. So hi guys, day two मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आम्ही सगळे आता रेडी झालो.
पोपटलाल कशा होता?
रूम आता सोडले आम्ही, आता चाललो आम्ही खाली.
आपली आपली गाडी काय आहे? आपली गाडी आणायला लागेल ना. अच्छा आला जा, गाडी घेऊन यायचा पहिले आपली. मग गाडी पण लांब आहे, आता गाडी घेऊन सगळ्या गाडी नाही, संगम गाडी घेऊन येणार आहे. आता बॅगी बिगी सगळ्या ठेवू मस्त आणि पुढं कुठं जाणार आहोत आम्ही ते पण तुम्हाला दाखवतो. आहा, थंडी तर आहे. आपलं प्लेअर पण निघलं. गाडी कधी लांब आहे आपली? जवळच आहे ना, काही टेन्शन नाही. पाणी काय थांबत नाही. आता पॉइंट बघायला भेटलं तर चांगलंच आहे.
दुसरे पॉईंट
ते पॉईंट बंद आहे.
बंद आहेत.
एक पण नाही, काय पण नाही चालू.
नाही, चार पॉईंट फक्त बघायला मिळतील ना.
हा मग ते कुठले कुठले आहेत चालू?
Gate point, echo point, nature hall, monkey waterfall, strawberry garden, चार बघायला मिळतील.
ठीक आहे, चार पॉईंट राहू दे ना, चला
चला घरात जाऊ.
राहू दे.
काय बघशील, एक पण पॉइंट याचा बघायला नाही मला वाटतं भेटणार. तेच बघायला भेटत नाही आम्हाला. आता थोडाफार फोटो काढला ना मी. आता चाललो इको पॉइंटला. कुठला पॉइंट होता? वेण्णा लेक. कायच बघायला भेटला नाही आम्हाला, कारण की पूर्ण धुका आहे. आता चाललो इको पॉइंटवर. Let's go. तर गाईज आता आम्ही पोहोचलो आहोत इको पॉइंटवर. पाऊस आलाय आता मध्ये, उतरलो उतरलो त्याच्यात पाणी आलं. बघा आमची गाडी आणि असा काही नजारा आहे समोर.
छत्री बी
छत्री आणली नाही,
काय
किती नको बोलू. पुढे आहे का पॉइंट?
पॉईंट यो हा
पॉइंट आहे गाईज. आणि पॉइंट मध्ये लय काही दिसते आम्हाला. आयसा दिसते का?
दिसते पण भारी दिसतंय, दिसत आहेत नाही पण.
भारी दिसतंय. ए यो पण झरणा आहे बघ.
चल पुरत चल पुरत चल.
धबधबा बघा, धबधबा बेकार आहे.
या काय झालं असलं?
कुठं चल.
थांब तिप्या,
हा कसला भारी आला बघ आता.
थांब थांब एक मिनिट.
हा. काय मला सांग, मला ओपिनियन तुमचा काय सांगा, काय वाटतं तुम्हाला आता?
एक नंबर. कोण कोण नाही येणार आता या महिन्यात. काय पण या महिन्यात नाही विषय भरला या लगातार आठ दिवस पाणी भरत.
तरी पण आपल्याला आता ती ना
ही पेशंट पुट्टा का पुट्टा का?
पहिले बेकार हालत टाईट गायज. पावसाळ्याला अजिबात महाबळेश्वरला येऊ नका.
पावसाळ्यात कायच फिरायला नाही जायचं मेन म्हणजे पाण्याचे धबे धबधबे फार्म हाऊस जातो आपल्याला पण काय माहित होता निघायचं म्हणून निघलेलो. घरांची वॉर्निंग आलती, नका जाव नका जाव, तरी पण मग
अरे नाही म्हणली.
किती करू बरं.
तर काय आता आम्ही आलो आहोत मॅप्रो गार्डन मध्ये.
पण मला वाईट वाटलं खूप, अं, शिवमंदिर केलं नाही आई.
का? हा, ऍक्च्युली आम्हाला शिवमंदिर
पा- फक्त पाचशे रुपयासाठी अं, जैनी बोलतो नको बोलतो, मग सीएनजी जास्त लागेल बोलतो या त्या.
शिवमंदिर मेन करायचं होता, पण आम्हाला आम्ही उलटा फिरून गेलो, त्याच्यामुळे आम्हाला जमला नाही करायला. आता मॅप्रो गार्डन मध्ये आलो, बघू आता काय खरेदी करायची ते करतो ना आम्ही.
दाखवतो तुम्हाला.
तुम्ही काय घेतला?
तू बरे ना चारशे ला चारशे रुपये ऑफरला आहे.
योगा दिला चारशेला आहे.
चारशे चोपन्न ला होता, तीनशे शहाण्णव ला भेटतो.
अरे मिक्स आहे तोच आहे तो.
मिक्सला मजा नाही ग, मिक्स घेऊन फायदा नाही.
हं, त्या तिला विचारायला पाहिजे, यो टेस्ट करायला द्या, यो नवीन आहे, यो खालेला आहे पण यो न यो यो खालेला नाही.
हम्म थांब बघते, या तर द्या. स्ट्रॉबेरी फ्लेवर द्या ना. स्ट्रॉबेरी फ्लेवर आहे का?
मँगो पण नाही,
ते काय कशी येईल
तो खालेला आहे तो काय
तरी डबल साईज
काय
कंचा यो
मँगो म्हणजे आता एंट्री मध्ये मॅप्रो मध्ये आहे.
टेस्ट चांगली आहे का?
तो यो आहे मॅप्रो
ॲव्हरेज टेस्ट आहे, नाही इतकी कवरे नाही भारी,
बक्का नाही, एक एक पेट्याने
हा नाही भारी आहे मनावरला.
ठीकठाक आहे. नाही मानाचा बरोबरला. आता पे पेरूचा आहे का यो? यो पेरूचा टेस्ट करतो.
हा
स्ट्रॉबेरी ठीकठाक आहे, म्हणजे आहे. पेरूचा पण ओके ओके लागला आम्हाला. कारण का तू काय तुम्ही काय टेस्ट करायला घेतला? हे नाचोस पण आहात,
त्या काय
नाचोस आहात तो नाचोस.
नाचो टेस्ट पाहिजे काही लागतं टेस्ट
टेस्ट चेक करू, टेस्ट चेक करू.
इकडची ना कितना दे.
मस्त आहेत ते नाचोस पण. अजून एक नवीन काहीतरी काय आहे बिया मोजिटो. काय झालं बिया?
नाश्ता झाला माझा.
नाश्ता झाला आमचा.
आला
आता नाश्ता तरी चालेल.
डबल बिस्किट डबल बिस्किट जाऊन मारला.
आता आपण ग्रीन ऍपल टेस्ट करू.
किती पण मस्त लागतं.
हम्म नाचोच भारी लागतात.
नाचो भारी
चीज वालं हे बघ घातलं मी नाही.
भेटेल का नाही?
चीज नाचोस दोनशे चौतीस काही का काहीतरी, अडीचशे तरी आहे.
किती रुपये काय
तुला येऊ लागतं रे.
कोण
थांबा की
ग्रीन ऍपल द्या, ग्रीन ऍपल.
जात मग
नाही बरोबर जयव्या
एक नंबर वाटतो
नाही नाही काय नाही तेवढा म्हणजे थ्रो बाया कंचा फ्लेवर घेतलास?
काय माहीत, पिवाचा काम करायचा.
नाश्ता झाला ना आपला याच काम करून.
ती बारकी बघायच्या कोण ऍपल कसं लागला?
भेंडी काय फ्लेवर आहे मला समजा नाही. पा- पाणी दिलंय का काय?
नाही मजा.
नाही. अरे हो आहे आपला मिंट आहे का रे?
केसर मस्त लागला.
कंचातलाच बिया पिंज कंचा होता
आपला टेस्ट होता तो केसरचा केसर एक नंबर. येऊ मग
बॅग बोलता बॅग नाही रे तो?
साडीवरची
काय करायचं दौरा नाग
तिला तिला इच्छा नक्की घेऊ आहे तुला केसर.
यायचा आहे का यो? हम येऊ सर. हे बघ ना, ही आतमध्ये यायची असतं बटल, समजला का तुला?
दुधान मिक्स करायचा ना तो, दुधान मिक्स करायचा ना,
प्रत्येकाची बॉटल आहे बघ. यो लोकांचा आहे थंडा थंडाई दुधान मिक्स करून पाणी नाही, पाण्यात मिक्स करायचं.
दुधान मिक्स बाहेर धरायचा.
नाही आपले कोरियर आले का नाही मला
झाली आमची शॉपिंग मस्त.
नाही ना, फोटो द्या चांगला.
आता जाऊन डायरेक्ट बिल बिल करू. ए चला टाइमपास नको.
नको ठेव, येस भारी यार, येऊ ठेव. चला रे, घेऊ राहू दे.
ए चल चल बिल करू, चला टाइमपास नको नुसतं.
आमची कशी
दुकान घेतलाय दुकान नाईन थ्री टू सिक्स.
नंबर
ये तुम्ही बाजारूच घेतलास हा बिया. हा का ठीक आहे.
चार कला पाहिजे तीन बघ.
हे सांग्या नाही टाक, हे सांग्या, हे सांग्याच्या कामात ये
ये डबल डबल कोण टाकलं? हे काय करू?
सोडून दे. अरे सांग्याला नालायक त्यांनी जरा. हे सांग्या, हे सांग्या काय रे, काही ना काही टाकलं आमच्या. हा अरे एक्स्ट्रा सामान टाकला. Shopping done. आता काय आईस्क्रीम खायला जाता का? हे आईस्क्रीम खायला जाता का?
Yes sir, ice cream
चल बघू ट्राय करू.
ती नाकांची काय फुकट तिथं खाऊ.
आम्ही
आला सगळा पाहिजे फ्री.
अरे टाकलं सांग्या पडली गारंटी होऊन मला ना
एक एक जण जाणं ठेव मग. हा काही धरणार नाही मला माहिती आहे तुझी नाटकात सगळी सांग्या. ही छत्री धर धराची नाटक.
बाहेरचा असलाय सामान तुझं असलं तरी पण औषध म्हणजे तुमचं नाही मला
बाई नात करती काय
सगळाच आहे माझ्या काही नाही का बोललो ज्ञान बघा बोलो रे.
म्हणजे
दवा दबा के खातो. काहीच आम्ही आता आलो होतो प्रतिबालाजी, महाबळेश्वर गाठून डायरेक्ट आम्ही आता प्रतिबालाजीला आलो आहोत.
एकविरी विकविरी करायचं आहे.
एकविरी पण करायचं आपल्याला, म्हणजे जरा टाइम जाईल लय.
काय कली जायचं आहे काय तशी मला देवा नाही येताना मला येताना
एकविरीला लय टाइम जाईल लय. कली हा पायथ्याशी करू दर्शन, जर टाइम भेटला तर दर्शन करू तिकडं पण. हम्म. मी आलतो ना एकदा इकडं उन्हाचे आलतो.
काय काय केलं जेवाच्या टायमिंग वाला नाही तेवढा
आवरा आवर विचार कर ना, थांब ऐक माझा. अं, लाद्या आवरे गरम ना तर धाव चालताना डायरेक्ट धावतो की निघा तुम्ही, आवरा बेकार चटकं बसत पायाना. तर चला आता आम्ही भेटतो पुढं, दाखवतो तुम्हाला.
जेवाच्या टायमिंगला आला असेल ना, जेवाच्या टायमिंगला आला असेल.
नाही तवरा नाही माहिती, नाही तवरा नाही आठवत. ऊन ऊन लय ऊन लय बेकार होता उन्हाच्या टायमिंगला आलतो, धावत सुटा तो डायरेक्ट.
पावसाने मांडलाय का?
आता काय झालं माहिती का आमच्यासोबत,
तवरी थंडी नव्हती ना,
नाही काय महाबळेश्वर निघलो निघलो तसाच पाणी गायब. हा जसाच आता आम्ही गाडीतून उतरलो ना तर डायरेक्ट पाण्याची सुरुवात आहे बघा.
सगळं पण होते आम्ही सगळं सगळं
पण पनवती जाऊ आपण
काय बाप केलं ना पण
काहीतरी केलं आहे. चला आता डायरेक्ट आता मंदिराशी भेटतो. प्रति शिर्डी अजून पुढं आहे. हा लाईन नाही, एक एक म्हणजे बरं आहे ना जरा, लाईन नाही एकदम पूर्ण खाली खाली आहे, मस्त दर्शन होईल चांगल्यापैकी. आता फोन तर अलाउड नाही आतमध्ये. हा पूर्ण रिटर्न इथून फिरून यायचं आपल्याला आतमधून, आतमधून असं रिटर्न गोल फेरी मारून यायचं आहे. दर्शन झालेलं आहे आमचा आणि आमचे दोघे जण गेलेत आता दर्शनासाठी, त्यांचे फोन आम्ही घेतले कारण की फोन अलाउड नाही, त्याच्यामुळं आम्ही दोघे दोघे करून दर्शन करून करून घेतलं. छत्रीने इटा ते पलटी होते बघा. तिरुपती बालाजीचा असं व्ह्यू आहे. हे बघा आपले दोघे जण आता चाललेत.
बालाजीचं दर्शन घेऊन आलो ना मी आता पुण्यात ना. ब्लॉगर आमचा Dipesh mundhekar आले झोपलाय. या आयुष्याले ब्लॉगरांची उपटी टाकायला पाहिजे चांगल्यास.
तर काही आता आम्ही आलेलो आहोत कारल्याला. प्रति शिर्डीला हे सर्वजण गेले होते, मी झोपलेलो होतो गाडीमध्ये, तर मी मला जमलं नाही दर्शन करायला. आणि या व्लॉगमध्ये इथपर्यंत होतं. आणि आता आम्ही चाललो आहोत जेवण करायला धाब्यावर. तर हा नक्की व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर आजच्यासाठी एवढंच. चला बाय बाय.